निसर्गाच्या सानिध्यात Kalavant group management hotel silver oak permit room, beer bar, veg non veg सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहे. शाकाहारी, मांसाहारी जेवण थाळी आणि प्लेट सिस्टीम अशा दोन्ही प्रकारात उपलब्ध. मांसाहारीमध्ये स्पेशल चिकन तंगडी ताट, अंडाकरी, चिकन मटन अनलिमिटेड थाळी. प्लेट सिस्टीममध्ये मटन शहाजहान, चिकन शहाजहान, मटन दम मटका बिर्याणी, चिकन दम मटका बिर्याणी. शाकाहारीमध्ये पनीर पटियाला, हैदराबादी व्हेज कढाई, पनीर शहाजहान, तंदुरी रोटी, भाकरी, चपाती. 31 डिसेंबरला सायंकाळी 7 ते 11 ग्राहकांसाठी खास ऑफर. गोबी मंचुरियन स्नॅकमध्ये फ्री. चला तर मग नवीन वर्षाचे स्वागत करूया हॉटेल सिल्वर ओकमध्येच. वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी मनपा प्रशासनाबाबत आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडे नाराजी व्यक्त केली असून माजी नगरसेवकाकडून सुचवलेल्या कामांना प्राधान्य द्यावे, निधी आणण्यासाठी हीच मंडळी लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करत असल्याचे सांगितले.
नाही, आज सांगण्याचा हेतू खासदार साहेब असा आहे की तातडीनं जी रखडलेली कामं आहेत गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये, ठीक आहे, नगरपालिकेमध्ये नगरसेवक असल्यानंतर काही कामं चांगली झाली असतील, काही कामं रेंगाळली असतील, काहींच्या कामामध्ये नावं ठेवली गेली असतील, मी त्याच्याविषयी बोलणार नाही. परंतु कामं सांगण्यासाठी, कामं दाखवण्यासाठी किंवा कामं बोलण्यासाठी त्या ठिकाणी वाव होता, तो वाव परत या आयुक्त साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हावा. आयुक्त साहेब माझ्या तरी बघण्यामध्ये तानाजीराव साधे, सोपे आणि चांगल्या पद्धतीने काम करणारे अशा पद्धतीची त्यांची छबी आहे. तो चांगल्या पद्धतीनं या गावामध्ये त्याची छबी ती वाढत जावावी. आज तुम्ही इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त झालेला आहे, लक्षात घ्या. इचलकरंजीमध्ये इतकं चांगलं काम करा की तुम्हाला अगदी मुंबईसारख्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा आयुक्त म्हणून त्या ठिकाणी दिवटे साहेब बोलवून घेतलं पाहिजे, इतक्या पद्धतीने काम करा. आपले खासदार साहेब, आमदार साहेब हे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निधी खेचून आणतायत, तर त्यांनी आणत राहावं अशा पद्धतीच्या सदिच्छा.